नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करायचं आहे वांग्याचं भरीत. ही दोन मोठी म्हणजे भरताचीच वांगी छान भाजून घेतलेली आहेत आणि असे तुकडे केलेले आहेत मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये टाकायला फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि इकडं असं तयारी करून ठेवलेलं आहे आपले मसाले, तेल आणि मीठ. एवढ्यातच आपलं होणार मस्तपैकी वांग्याचं भरीत. चला करूया सुरुवात. तेल टाकूया. तेल टाकायला कंजूशी करायची नाही, टाकायचे दोन तीन चमचे, छान होतं. नाही, तेलाला काही चव नसते पण आपल्याला पण छान वाटतं तेल. आणि मोह मोहरी नाही टाकायची, जिरं टाकूया थोडंसं, जिरं टाकूया. मसाल्याची तर ठेवते. कांदा ते सगळा चिरून ठेवलेला आहे, एकदम ते होतं ना गोंधळ होतं, त्यामुळे बघू शकता कांदा हे बघू ही तडतड छान भाजलं तेलात की आपले टाकायचं. कढीपत्ता टाकून घेते. कांदा टाकूयात आता आणि भाजून घेऊया तेलामध्ये सगळं. जास्त पण कांदा नाही भाजायचा, असं जरा ते ठेवायचं, अर्धा अर्धा कच्चा ठेवायचं. काय काय तर ना कांदा कच्चा टाकतात, हे असं हे छान भाजून ते घ्यायचं, असं ते करायचं, काय आहे का बघायचं, स्वच्छ करायचं आणि ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, थोडंसं तेल आणि कांदा टाकून मिक्स करून घ्यायचं. तसं पण भरीत करतात. आपलं हे फोडणीचं भरीत. भाजून घेऊया कांदा. वा, कांद्याचा पण वास किती छान येतो. आणि बाहेर मस्त पडतोय पाऊस. कुठं कुठं आहे पाऊस? <laughs> आमच्याकडे आहे खूप पाऊस, म्हणजे सगळीकडेच पडायला लागलाय. टोमॅटो टाकूया. एक टोमॅटो घेतलाय आपला मीडियम मीडियम एक टोमॅटो.
मीठ पण काढून ठेवले आपलं. आता मसाले टाकूया. धनेपूड, थोडंसं हळद आणि आपल्या आवडीनुसार तिखट किती पाहिजे, पण हे तिखटच छान लागतं, लय पण नका टाकायचं. <laughs> वातावरण बिघडलेलं आहे. डबा ठेवून ते इकडं त्याच्या जाग्यावर. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आपलं हे वांग. आता हे वांग्याला पण हे तेल असतं बरं का, भाज भाजलेलं असतं का नाही, तेल असतं वांग्याचं पण. तर हे आहे का नाही, तेल आहे वांग्याचं. आणि जास्त गिर करायचं नाही, थोडंच हलवायचं, तर ते जास्त रगडा झालेला पण नाही छान वाटत, हलकंच हलवायचं. वा. आणि आता आपल्या चवीनुसार मीठ, आपल्या नाही वांग्याला किती लागते त्यानुसार मीठ, <laughs> एकाला जास्त लागतं म्हणा, एकाला कमी लागतं. आणि आपलं थोडा गॅस कमी करते. आता झालंय सगळं, असं हलकं हलवायचं. वा. राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊया वरून. काय मस्त दिसतंय. गॅस घेते बंद करून, म्हणजे केलाच बंद. डिशमध्ये काढूया की थोडंच. वा, बघू शकताय मस्तपैकी भरीत तयार झालेलं आहे. हे तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, जास्त भाकरीबरोबर छान लागतं. चला, असं केलेलं आहे मस्तपैकी भरीत वांग्याचं. <laughs> कसं आहे, मस्त ना? वा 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 वा. चला या खायला. धन्यवाद.